सराईत गुन्हेगार महेश गोरख बोराडे राहणार श्रीरामनगर शिर्डी येथील रहिवासी असून गुप्त माहितीदाराच्या सांगण्यावरून रात्री दहा वाजेच्या सुमारास घराची तपासणी केली असता घरामध्ये अग्निशस्त्र आढळून आले आणि दोन जिवंत काळतूसे मिळाली तसेच घरी बुलेट मोटरसायकल ही देखील चोरीची आढळली गावटी कट्टा पंधरा हजार रुपये किमतीचे तसेच एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काळतूस असे तर बुलेट गाडी दोन लाख रुपये किमतीची असा एकूण दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे महेश बोराडे यांना अटक करण्यात आली यावेळी पोलीस निरीक्षक रंजित गलांडे कायंदे कचरे जाधव पोलीस अंमलदार विजय पवार संतोष गोमसाळे सुधाकर काळोखे संतोष लांडे इरफान शेख अशोक शिंदे पोलीस कॉन्स्टेबल किरण माळी विजय खुळे सतपाल शिंदे केवलसिंग राजपूत राजेंद्र बिरदवडे यांनी सदरची कारवाई केली आहे रेडी काल दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते रात्रीचे दोन वाजेपर्यंत शिर्डी शहरामध्ये मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला आणि मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव बर्मेसर यांच्या मार्गदर्शनाखाली कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले या कोम कोंबिंग ऑपरेशनमध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गलांडे साहेब यांनी त्यांच्या चार पदके नेमलेली होती प्रत्येक प्रत्येक पथकामध्ये पाच पाच कर्मचारी नेमण्यात आलेले होते या पथकांनी कारवा जी कारवाई केलेली आहे या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये याच्यामध्ये आपण एक आर्मॲक्ट कलम तीन पंचवीसनुसार कारवाई करण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये आपण एक गावठी कट्टा हस्तगत केलेला असून दोन जिवंत काढतोच ते आपल्याला त्या आरोपीकडून मिळालेले आहेत या आरोपीचे नाव महेश गोरख बोराडे रानर श्रीरामनगर असे असून त्याच्याकडून आपण एक बुलेट देखील जमा केलेलं आहे ज्याची किंमत दोन लाख रुपये असून आपण या अनुषंगाने अधिक तपास करत असून ही बुलेट चोरीची असल्याचे आपल्याला प्राथमिक माहिती निष्पन्न झालेलं आहे तसेच या दरम्यान आपण एक हद्दपार आरोपीवर महाराष्ट्र पोलिस अधिनियमच्या कलम एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई केलेली असून त्याला देखील ताब्यात घेतलेलं आहे आणि या दरम्यान आपण एक शिर्डी शहरामध्ये मागे ब्युटी पार्लरमध्ये चोरीचा प्रकार घडला होता या ब्युटी पार्लरच्या चोरीमध्ये देखील आपण तीन आरोपी निष्पन्न करून तिन्ही आरोपींना यात अटक केलेला आहे आणि त्यांनी जो मुद्देमाल चोरलेला होता आपण तो हस्तगत केलेला आहे यासोबतच आपण रात्रीचे शिर्डी शहरामध्ये अकरा वाजता नागरिक जे व्यक्ती असतील आरोपी असतील यांनी फिरू नये म्हणून आपण त्यांच्यावर कारवाई करत असतो यामध्ये देखील महाराष्ट्र पोलिस अधिनियम कलम एकशे बावीसनुसार आपण जवळपास चार आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत यासोबतच आपण दारूबंदी कायदा आणि जुगार कायद्यानुसार देखील दारूबंदीच्या तीन आणि जुगार कायद्यानुसार एक कारवाई करण्यात आलेलं आहे आणि यासोबतच जे शिर्डी शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवतात वाहने चालवतात अशा देखील आपण पाच केसेस केलेल्या आहेत यासोबतच शिर्डी ट्रॅफिक ब्रांचने <tım> देखील जे विना नंबर प्लेटची वाहने आहेत आणि जे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई करून याच्यामध्ये आपण पाच मोटरसायकल आणि दोन रिक्षा ताब्यात घेतलेल्या आहेत